नेहमी नेहमी ना साबुदाण्याची उसळ किंवा मग साबुदाणावडा खायला ना कंटाळा येतो आणि 9 दिवसाचे उपवास म्हटले तर त्यात रोज रोज काय बनवायचं हा देखील प्रश्नच पडतो. तर मग ट्राय करा ही रेसिपी, upvasachipuri आणि चटणी. खायला अतिशय मस्त, टेस्टमध्ये काहीतरी वेगळं आणि खरंच पोटभरीचा असा हा
उपवासाचा पदार्थ तर एकदा व्हायलाच पाहिजे. तर मग चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबचं बटन देखील नक्की प्रेस करायला आहे. होम शेफ रेसिपीजमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
इथे एका कढईमध्ये ना मी 1 कप एवढा ना साबुदाणा घेणार आहे. गॅस मी इथे सुरू केलेला आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपण साबुदाणा जो आहे ना आपण भाजून घेऊया. एक लक्षात असू द्या की साबुदाणा भाजताना साबुदाण्याचा रंग हा बदलायला नको, फक्त असा थोडासा असा म्हणजे बऱ्यापैकी असा चांगला असा साबुदाणा असा गरम व्हायला पाहिजे आणि नीट असा ना छान असा शेकला गेला पाहिजे, रंग अजिबातही याचा बदलायला नको. तर अगदी कमी आचेवरती हा जो साबुदाणा आहे जो मी भाजून घेतलेला आहे छान असा भाजला गेलेला आहे आणि आता मी ना एका परातीमध्ये हा जो साबुदाणा आहे काढून घेते आहे. इथे साबुदाणा जो आहे परातीमध्ये काढून झाल्यानंतर पूर्णपणे आता साबुदाणा मी ना थंड करून घेणार आहे. इथे साबुदाणा आता पूर्णपणे चांगला असा थंड झालेला आहे. साबुदाणा चांगला असा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला याची छानशी फाईन अशी आपण ना पावडर बनवून घेऊया. इथे आता साबुदाण्याची फाईन अशी छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. तरीसुद्धा याच्यामध्ये थोडेसे असे कण असे मोठे असे राहतात, त्यामुळे आता आपण काय करू ना चाळणीमध्ये ही पावडर घालून ना छान अशी ना नीट अशी चाळून घेऊया, म्हणजे की आपल्याला फाईन असा छान असा साबुदाण्याचा पीठ मिळेल आहे. जर वरती असे काही असे बऱ्यापैकी असे जर काही असे तुकडे राहून गेले साबुदाण्याचे बारीक व्हायचे तर ते मी पुन्हा मिक्सरच्या भांड्याला टाकून दिले आणि पुन्हा छान अशी बारीक करून याला पुन्हा एकदा ना मी चाळून घेणार आहे. आणि इथे ना छान आपल्याला आता फाईन असं साबुदाण्याचं पीठ इथे आता मिळालेलं आहे. पुढे काय करायचं ना, जवळपास 3 मिरचीचा असा मी ना ठेचा बनवून घेतलेला आहे. निव्वळ मिरचीचा जसा जाडसर असा ठेचा आहे तो यामध्ये मी टाकून घेते आहे. त्यानंतर इथे ना मी 1 चमचाभर असं जिरं घालून घेते आहे आणि चवीपुरती असं उपवासाचं मीठ. पुढे यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत उकळलेले बटाटे. 2 मध्यम आकाराचे मी इथे बटाटे घेतलेले आहेत उकळून आणि आता हे जे उकळलेले बटाटे आहेत मी आता इथे किसून घेतलेले आहेत. हे किसलेले जे बटाटे आहेत ते आपण यामध्ये आता टाकून घेऊया आणि पाणी न टाकता आता पहिले ना हे सगळे जिन्नस नीट असे ना एकत्र करून घेऊया आणि मग आवश्यकतेच्या हिशोबाने यामध्ये आपण पाणी टाकून मग आणि याचा नीट असा ना गोळा असा छान असा बाइंड करून घेऊया. साबुदाणा अजिबातही असा भिजवलेला नाही आहे, तो अगदी कोरडाच होता, त्यामुळे कसं ना हा जो साबुदाणा आहे भरपूर असं पाणी शोषेल आहे, म्हणून सुरुवातीला थोडासा असा जास्त असं पाण्याचा शिंपडा देऊन आपण याचा जो आहे गोळा जो आहे ना नीट असा बाइंड करून घेऊया.
नवरात्राचे जर 9 दिवस उपवास असतील ना तर नेहमी नेहमी म्हणजेच की अगदी रोज साबुदाण्याची उसळ म्हणा, साबुदाणावडा म्हणा किंवा वरईचा असा भात खायची इच्छा होत नाही, तर अशा वेळेला ना ही रेसिपी नक्की ट्राय करून बघायला आहे, खरंच तुम्हाला खूप जास्त आवडेल आहे. आणि बघा इथे आता गोळा असा मी बाइंड करून ठेवलेला आहे आणि 10 मिनिटं आपण याला आता रेस्ट देऊया.
इथे आता 10 मिनटं झालेलं आहे. मी आता हा जो गोळा आहे पुन्हा एकदा छान असा ना नीट असा ना मळून घेणार आहे. नीट असा मळून घेणं खूप जास्त आवश्यक आहे. आणि जिथे जर तुम्हाला वाटलं की गोळा जो थोडासा असा हार्ड वाटतोय म्हणून तर पुन्हा पाण्याचा शिंपडा घेऊन पुन्हा एकदा तुम्ही याला ना मळू शकता. आता पुरी करता म्हणून मी याच्यातला असा छोटासा असा मी गोळा बनवून घेते. अगदी कणकीचा गोळा जसा प्लेन असा गोल असा छान असा होतो ना गरगरीत, तसा हा गोळा ना अजिबातही होत नाही. तर आता पुढे काय करते ना, एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्याला थोडंसं असं तेलाचा हात लावून घेते आहे आणि जी दुसरी शीट आहे त्याला देखील असा मी तेलाचा हात लावून घेते आहे. हा तेलाचा हात फक्त एकदाच लावावा लागतो, त्यानंतर जे पीठ आहे अजिबातही चिकटत नाही. इथे जर तेलाचा हात नसेल लावायचा तर कुठलंही उपवासाचं पीठ वापरून तुम्ही ही जी पुरी आहे लाटू शकता. आता मी काय करते ना, लाटण्यापेक्षा ना हे जी प्लेट आहे ही वरून अशी नीट अशी प्रेस करून घेते आणि प्रेस करून झाल्यानंतर बघू शकता पुरी आपली तयार आहे. आता साबुदाणा अजिबातही भिजवलेला नव्हता, त्याच्यामुळे याचे ना काठ जे आहेत ना हे फाटल्यासारखे असे होतातच होतात. त्यामुळे काय करून घेते ना, आता याला शेप द्यायला म्हणून मी आता वाटीच्या साह्याने असे ना कट करून घेते आहे. तुम्ही हवं तर कुकी कटरने देखील करू शकता, म्हणजे की गोल छान अशी आपल्याला मस्त अशी पुरी मिळेल आहे. आणि पुरीची जी जाडी आहे ती इतपत अशीच जशी ना जाड अशी पाहिजे असते. जर पातळ अशी जर पुरी लाटली ना ती अजिबातही फुलणार नाही, म्हणून ह्याच जाडीची आपल्याला पुरी जी आहे ना लाटून घ्यायची आहे. एकीकडे आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल नीट असं तापलं आहे की नाही चेक करून घेऊया आणि तेल छान असं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये ना एक एक करून पुरी जी आहे ना सोडून घेऊया. पुरी छान आहे ना असे जाडसर लाटल्यामुळे ना हे टम्म छान अशी ना फुगेल आहे आणि एरवीच्या पुरीपेक्षा ह्या पुरीला तळायला थोडासा असं ना जास्त असा वेळ असा लागत असतो. वरून असं प्रेस करत जायचं, त्यानंतर साईडने देखील असं यावर तेल असं टाकत जायचं आणि अलट पलट करून ही जी पुरी आहे बऱ्यापैकी चांगला असा सोनेरी रंग येईस्तोवर ही जी पुरी आहे ना आपल्याला तळून घ्यायची आहे. आता पुरी तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत म्हणा किंवा मग शेंगदाण्याच्या आमटीसोबत किंवा मग चटणीसोबत किंवा मग दह्यासोबत, ज्याच्यासोबत आवडेल ना त्याच्यासोबत ना ही पुरी जी आहे सर्व करू शकता. उपवासाची शेंगदाण्याची चटणी किंवा अजून इतर रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता आपल्या चॅनलवरती. आणि बघा परफेक्ट असं मिश्रण जे होतं, अगदी प्रमाण देखील परफेक्ट होतं, त्यामुळे प्रत्येक पुरी छान अशी टम्म अशी फुगलेली आहे. आणि इथे आता आपली तयार आहे सर्व करायला उपवासाची ही खास अशी साबुदाणा आणि बटाट्याची पुरी. छान अशी सॉफ्ट अशी नाही पुरी बनवून तयार होते, अजिबातही वातड अशी होत नाही. तर मग रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया.
अशाच नवीन रेसिपीजसोबत तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.